सहज बीज स्लिप झाली स्कूटी, वाट लागते, वाट चालवणार याची. त्या जोरास लागलं का की रे बाबा त्याला.
हवा येऊ द्या.
ते स्कूटीचं असं असतं बघ, बारीक बारीक टायर असणार, स्लिप झाली का
गुडघ्याला खरचटलंय.
ए जरा वारं सोडा जरा.
असा हात होल आलाय का विचारा बघा. नाही म्हणजे काही कोपरा हो
हे तिथे पायाला पडलं.
तुटलं हो, खडे काढावं तर खडे असतील, खडे असतील.
इंजेक्शन आहे.
अचानक ब्रेक लागला म्हण बघ.
हा नाही, तिथंच देऊ त्यांना पट्टी करून मध्ये घेऊ आणि मध्ये इंजेक्शन देऊ.
कॉटन लावता का जरा?
तुम्ही हात लावू नका, दुसरे हात लावू नका, ते क्लीन केलेलं आहे.
हा गाडी काय आंबोल.
जागेवर सिस्टम सगळी.
हा आताच आताच आल्या गाडी बिकडून,
गाडीच्या समोर झाले हो.
म्हणूनच त्यांनी बी उभा केलीत ना गाडी. त्याचा हातच काही चकले का बघा तो कोपरा तो, म्हणजे असं असं.
नाही नाही खर्च.
हा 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 उन्हाळाच बरं वाटते का ह्याच्यापेक्षा? खरं सांगा बरं.
असंच बरं वाटते.
आई असलं गिज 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 गिज.
कोणतंही सहन होत नाही माणसाला. उन्हाळ्यात गरमी सहन होऊ लागली का?
हा मग मंदिराचा हाल बघा, या चिखलामुळं बघा किती घाण झाली आपली गाडी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचं गाव आहे गाडवेवाडी. गाडवेवाडीच का? औसा तालुका. ते तिकडं लांब दिसत, व्हिडिओमध्ये दिसत नसेल, तिथे एक गाव आहे उतका, ते एक गाव आहे आपलं. वातावरण बघा कसलं भारी आहे. उघडलं नाही अजून येते ही. आता लावून केलेल्या उसांना चांगलं आहे. जेवण वगैरे करून आता निघालो दुसऱ्या गावाला. जागोजागी बघा कसलं पाण्याचे असं खड्डेच खड्डे भरून आहेत. ए वातावरण बघा कसलं हिरवगार झालंय बघा, बघाल तिकडं नंबर एक. चला घरला निघालो. आज एक चांगलं काम करून निघालो घरला. एमर्जन्सी गाडीवरून पडलेल्या मुलाला रेस्क्यू करून पाठीमान त्याला मलमपट्टी करून आम्ही निघालो घरला.
जवळ गेला कोण ओळखीचं असेल तर.
आमची तेरणा नदी. आता या पावसानं ऊसांचं काम खूप भारी करून ठेवलंय, नंबर एक.
आपल्या सगळं तेल टाकायचं चाललंय.
हम्म हे आमचे हाके सर, <laughs> आमच्या दुसऱ्या M M U mobile medical unit वरचे मेडिकल ऑफिसर.
इकडून कुठं चालले?
हे असं आहे, सगळेच काम करावं लागलं आपल्याला. एक पेशंट होता, एमर्जन्सी पेशंट, गरोदर माता होती एक. लातूरला सोडून आता निघालो वापस आपला औसा. कसं आहे, असा आहे, कसं आहे टक्कल.